संगठन ही शक्ति है, शक्ति है, शक्ति है. महेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. सभागृहाचा नवा चेहरा, महेंद्र भाई महेंद्र भाई अशा घोषणा देत पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये जैन समाजाकडून श्री महेंद्र सुंदेचा मुथा यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. निमित्त होतं पुण्यनगरीचे युवा खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिराचे. बिबवेवाडी, पुणे सातारा रोड, पुष्पा हाईट्स इथं आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराप्रसंगी स्वतः खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी हजेरी लावली. महेंद्र सुंदेचा मुथा आणि संदीपदादा भंडारी मित्र परिवाराच्या वतीने मुरली अण्णांचे भव्य स्वागत, केक कटिंग आणि यथोचित सन्मान करण्यात आला.
आमचा नेता. तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई.
रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी उत्तम प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले, तर आयोजकांच्या वतीने त्यांना सर्टिफिकेट आणि भेटवस्तू देत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शिबिराचं उद्घाटन जितो अपेक्स चेअरमन विजय भंडारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विजयकांत कोठारी, आमदार सुनील कांबळे, नगरसेवक श्रीनाथ भिमाले, मानसी देशपांडे, बाळासाहेब ओसवाल, मनोज देशपांडे, राजश्री शिळीमकर, पोपटशेठ ओसवाल, इंदर छाजेड, अनिल भन्साळी, एकता भन्साळी, माणिक दुग्गड, कीर्तिराज दुग्गड, विजय भटेवरा, मनोज छाजेड, ललित शिंगवी, दिलीप कटारिया, रवी दुग्गड, बाळासाहेब धोका आदी मान्यवरांसह भाजपा जैन प्रकोष्ठचे पदाधिकारी व आनंद दर्शन युवा मंचाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संदीप भंडारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन भाजपा जैन प्रकोष्ठ पुणे शहर अध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुथा यांनी केले.
सर्वप्रथम तर मी मुरली अण्णा मोहोळ, जे आज आमच्या पुण्याची शान आहे, त्यांना आज वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. आज हे रक्तदान शिबिर आणि महेंद्र सुंदेचा जर नाव पाहिलं तर त्यांनी आतापर्यंत भरपूर समाजासाठी तर काम केलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या वॉर्डमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर मोठं काम केलेलं आहे. आणि असे नेतृत्व ज्यांना खरंच इच्छा आहे की ज्याच्यामध्ये त्यांना देश सेवा करायची आहे, त्याच्यामध्ये समाजाची सेवा करायची आणि शहराची सेवा करायची आहे, अशा नेतृत्वाला प्राधान्य दिलं पाहिजे. फार छान आता असं काम करतायत ते आता सध्या, आणि सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी आता येणाऱ्या काळामध्ये पुढे वाढावं आणि एक नेतृत्व करावं. आज आपण जर पाहायला गेलं तर जैन समाज हा फार मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये आहे. साधारणतः 2 लाख लोक इथं रिसाईड करतात जैन समाजाची, आणि मुख्यतः पुणे सभोवती यामध्ये लाख ते 1.25 लाख लोक राहतात. अशा ठिकाणी एक नेतृत्व जे काही फक्त समाजापुरतं मर्यादित नसताना परंतु आपल्या शहरासाठी फार चांगलं काम करणार असं नेतृत्व आहे. समाजाचा आशीर्वाद तर आहेच आहे, आणि जर त्यांना संधी मिळाली तर 100% त्या संधीचं सोनं ते करतील.
महेंद्र के बारे में हम क्या कहें?
एक बहुत ही सच्चा लीडर और निर्लेप और बहुत ही साहसी ऐसा लड़का है हमारा जैन समाज का, जो आज इस पूरे 37 एरिया में जैन समाज का अच्छा काम कर रहा है, प्रतिनिधित्व भी कर रहा है कहीं बहुत सारी जगह। मुझे लगता है कि उनको एक संधि बहुत अच्छी देनी चाहिए, जिस भी पक्ष में वो हो। उनसे मैं नम्र निवेदन करता हूँ कि उनको संधि दी जाए तो आपको एक सच्चा अहिंसावादी और एक बहुत ही लीडर, समाज के लिए हर कार्य में अग्रसर रहने वाले बंदे को आप हम चुन के भी लाएंगे, ऐसी हम ये भी कर रहे हैं।
पुण्याचे लोकप्रिय खासदार, केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा जैन प्रकोष्ठ आणि आनंद दर्शन युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि महेंद्र सुंदेशा मुथा यांच्या नेतृत्वाखाली आज इथे मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर तसेच आभा कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड याचं शिबिर आज इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. आयोजन वेगवेगळे कायमच आमचे वेगवेगळे आयोजन होत असतात. रक्तदान शिबिर हे सातत्याने महेंद्रभाई मला वाटतं की किमान 10 वर्षापासून सातत्याने ते कोणत्या ना कोणत्या ओकेजनला रक्तदान शिबिर आयोजित करत असतात आणि सगळ्या युवकांचा पण त्यांना बराच पाठिंबा असतो. महेंद्रभाईंनी आता सभागृहात जावे. महेंद्रभाईंनी फक्त आमचं म्हणजे आनंद दर्शन युवा मंचाने जैन प्रकोष्ठ नेतृत्व न करता सभागृहामध्ये समाजाचं प्रतिनिधित्व करावं, समाजाचं नेतृत्व करावं या हेतूने आम्ही महेंद्रभाईंना गळ घातली आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत महेंद्रभाईंनी पुढाकार घ्यावा. सगळा समाज, जैन समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि निश्चित महेंद्रभाई सारखा जर युवा सभागृहात गेला तर निश्चित देव, धर्म आणि देशाचं कार्य केल्याशिवाय महेंद्रभाई राहणार नाही.
सर्वप्रथम तर मी आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण मुरलीधर अण्णाचं कार्य मी लहानपणीपासून पाहत आलो आहे की समाजासाठी वाहून घेणारं एक नेतृत्व आहेत. आणि ज्या वेळेला कोविड झालता त्यावेळेला कोविडमध्ये एक कोविड योद्धा म्हणून त्यांचं नाव घेणं वावगं ठरणार नाही, कारण कोविडच्या काळामध्ये सर्वात जास्त कार्य करणारे महापौर म्हणून ते होते. आणि प्रत्येक कार्याला कुठलंही छोटं छोटं काम घेऊन जा त्यांच्याकडे ते काम पूर्ण होतं. आणि प्रत्येक वेळेला कुठलंही सामाजिक काम का असो, काही काम घेऊन जा, ते कामाला कधी नाही म्हणत नाही. ते जरी आज मंत्रिपदावर असले तरी पण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पण ते वेळ देतात, अशी त्यांची प्रतिमा आहे. आणि मुरलीधर अण्णांचं प्रत्येक वर्षी सगळ्यात जास्त जे भर असतो तो रक्तदान शिबिरावरती असतो, का तर त्यांना पुण्याचा त्यांनी पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय रक्ताचा तुटवडा किती आहे आणि हा रक्ताचा तुटवडा फक्त एक रक्त भरून काढू शकतो.
त्याला कुठलाही कृत्रिम पर्याय नसल्यामुळे त्यांनी रक्तदानावरती कायम ते म्हणतात, भर देतात की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं म्हणून त्यांचा पण तो संकल्प असतो. आणि आम्ही आमच्या भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीने आणि आनंद दर्शन युवा मंचाच्या वतीने संयुक्त विद्यमाने इथे आज रक्तदान शिबिर घेत आहे. आणि ते रक्तदान शिबिर आतापर्यंत जवळपास नाही म्हटलं तरी आमचं 100-110 झालेलं आहे 11 वाजेपर्यंत. आमचं एक 300 टार्गेट आहे, ते 300 टार्गेट आम्ही पूर्ण करूनच रक्तदान शिबिर घेतो.